नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे Zatpat Info या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, SSC ज्याचं फुल फॉर्म आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन, तर स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत विविध पदांकरिता जाहिरात निघालेली आहे आणि ते जाहिरात कशा प्रकारे आहे, त्याचे काय काय क्रायटेरिया आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, फीज काय आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, जेणेकरून तुमचा कुठलाही पॉईंट जो आहे तो मिस होणार नाही आणि संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील. चला सुरू करूया मग आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत जे विविध पदांकरता जागा भरती प्रक्रिया निघालेली आहे आणि ही नोटीस जी आहे ते पब्लिश झालेली आहे आणि यामध्ये एकूण पोस्ट ज्या आहेत त्या आहे 2049. तर तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता, 2049 टोटल जागांकरता ही भरती प्रक्रिया जी आहे ते होणार आहे. आणि याचा जो जाहिरात क्रमांक आहे मित्रांनो तो आहे फेज X11, ज्याला आपण रोमनमध्ये 12 म्हणू शकतो, X11 2024. तर ही SSC परीक्षा 2024 करिता होणार आहे आणि वेगवेगळ्या पदांकरता ही भरती प्रक्रिया जी आहे ते होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की यामध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहे आणि कुठल्या पोस्ट करता ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये lab attendant, medical attendant, lady medical attendant, nursing officers, pharmacist, fieldman, deputy ranger, junior technical assistant, accountant, assistant plant profession officer आणि मल्टीटास्किंग स्टाफ याकरता ही भरती प्रक्रिया होणार आहे मित्रांनो. आणि याची जी शैक्षणिक पात्रता आहे, किमान तुम्ही 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि प्रत्येक पोस्ट करता वेगवेगळी अशी भरती प्रक्रिया जी आहे होणार आहे आणि शैक्षणिक पात्रता जे आहे ते प्रत्येक पोस्ट करता तुम्हाला इथे वेगळी पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तिथे तुम्ही जाऊन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे त्यावर क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन इथे पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशननुसार तुम्ही कुठल्या पोस्टकरिता पात्र आहात तर तिथे तुम्ही डिटेल नोटिफिकेशनमध्ये वाचू शकता. मिनिमम जे शैक्षणिक पात्रता आहे तर 12वी आहे. 12वी पोस्ट करता ज्यांची शैक्षणिक पात्रता 12वी झालेली आहे असे भरपूर पोस्ट यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. ज्यांची 12वी झालेली आहे ते सुद्धा अप्लाय करू शकता आणि जे कोणी ग्रॅज्युएशन असेल किंवा अदर स्ट्रीममध्ये सुद्धा असेल ते सुद्धा या वेगवेगळ्या पोस्ट करता अप्लाय करू शकता. त्याकरता तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला डिटेलमध्ये नोटिफिकेशन वाचायचं आहे. तर आपण वयाच्या आता याच्यामध्ये वयाची अट जे आहे ते आता आपण पाहणार आहोत. वयाची अट आहे, तुमचं वय जे आहे ते 1 जानेवारी 2024 रोजी किमान 18 वर्ष कंप्लीट असायला पाहिजे आणि त्यानंतर तुमचं मॅक्झिमम वय जे आहे ते 27 वर्ष असायला पाहिजे. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे तुम्हाला इथे एज रिलॅक्सेशन पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही OBC candidate असाल तर तुम्हाला +3 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळणार आहे आणि जर तुम्ही SC ST किंवा PWD candidate असाल तर तुम्हाला 5 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन इथे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक पोस्ट करता वेगवेगळे एज रिलॅक्सेशन सुद्धा या डिटेल नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही डिटेल नोटिफिकेशन एक वेळा फॉर्म भरण्याच्या अगोदर डिटेल नोटिफिकेशन नक्की वाचा. त्यानंतर आपण फी स्ट्रक्चर जर पाहिलं तर जनरल आणि OBC candidate करता येथे 100 रुपये फीस जे आहे ते तुम्हाला पेड करायचे आहे आणि जर तुम्ही SC ST PWD किंवा फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथे फीज भरायची नाही आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे 18 मार्च 2024. तर 18 मार्च 2024च्या अगोदर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. कोणीही शेवटच्या तारखेचा वाट पाहू नका, जेणेकरून बऱ्याच वेळा सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम येतो. तर आजपासूनच फॉर्म भरायला सुरुवात तुम्ही करू शकता आणि शेवटची तारीख जी आहे ते आहे 18 मार्च 2024. त्यानंतर तुम्हाला जर याचं डिटेल नोटिफिकेशन आणि संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, त्यावर तुम्ही जाऊन हे डिटेल नोटिफिकेशन पाहू शकता. सोबतच तुम्हाला तिथे तुम्हाला जर डायरेक्ट अप्लाय करायचं असेल तर तुम्ही तिथे डायरेक्ट अप्लाय सुद्धा करू शकता, ते सुद्धा लिंक तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच वेगवेगळ्या रिजनमध्ये वेगवेगळ्या पोस्ट तुम्हाला तुमच्या कॅटेगरी वाईज पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला कुठल्या रिजनमध्ये किती पोस्ट आहे तुमच्या कॅटेगरीनुसार ते सुद्धा तुम्हाला त्या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर हे जे अर्ज आहे, जे कॅन्डिडेट तुम्ही पात्र आहात त्याला तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल, लगेच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत अशाच प्रकारचे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.